मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे सुरू केलेल्या उपोषण आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आज नेवाशात मराठा समाजाकडून लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आले. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे व सगेसोयरेची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी आंतरवली सराटी या ठिकाणी 5 दिवसांपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनास राज्यभरातून मराठा समाजाकडून पाठिंबा मिळत आहे. नेवासा तालुक्यातील मराठा बांधवाकडून देखील या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी नेवासा शहरातील गणपती मंदिर चौकात लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आले आहे.
सरकारच्या विरोधात किंबहुना या सर्व शासकीय GRच्या विरोधात जे संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे, त्या उपोषणासाठी आमच्या तालुक्यातली काही मंडळी त्या ठिकाणी जाऊन आले, त्यांची भेटही घेतली आणि तालुक्याचा सर्व पाठिंबा त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. मी मराठवाड्यातला असलो तरी माझी कर्मभूमी ही नेवासा तालुका आहे. मी या ठिकाणी अशी इच्छा व्यक्त करतो की जरांगे पाटलांना पाठबळ देण्यासाठी सर्व मराठा समाजाने एकत्र येण्याची गरज आहे आणि तो एकत्र आल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा क्रांती सूर्य, मराठा क्रांतीचे जनक मान्य मनोजदादा जरांगे पाटील हे मराठवाड्यातील आंतरवली सराटी या गावी आता पुन्हा आमरण उपोषणाला बसले आहेत. यापूर्वी देखील त्यांनी 15 दिवस उपोषण केलं, 1 महिन्याचं उपोषण केलं, त्यानंतर मुंबईला मंत्रालयावर मोर्चा नेला. परंतु या सरकारने मराठ्यांना खोटी आश्वासनं देऊन तोंडाला पाणी फुसलेले आहेत. आता तरी या सरकारने जागा व्हावं असं मी या ठिकाणी सकल मराठा समाजातून या सरकारला आव्हान करतो. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवितास काही झाल्यास हे आंदोलन चिघळल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देखील मी या ठिकाणी देतो. तरी या मायबाप सरकारला मी इशारा देऊ इच्छितो की मराठा समाजाचा आता अंत पाहू नये. या मराठा समाजाला, सकल मराठा समाजाला त्वरित बेशर्त आरक्षण द्यावं अशी या ठिकाणी मी सरकारला विनंती करतो. आणि या ठिकाणी या आंदोलनाला मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू झाले आहे त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आमच्या नेवासा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने संभाजीराव माळदे असतील, आमचे संतोषराव काळे सर असतील, त्याचप्रमाणे साहेब रावसाहेब पाटील घुमरे असतील, हे या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्यांच्या या लक्ष उपोषणाला मी देखील संपूर्ण मराठा समाजात पाठिंबा देतो. या ठिकाणी आताच PR Jadhav साहेब असतील, गणेशराव चौगुले असतील, त्याचप्रमाणे प्रहारचे अध्यक्ष आबिदराव पोटे साहेब असतील, हे सर्वजण आलात त्याबद्दल मी सकल मराठा समाज नेवासा सर्वांचा आभार मानतो आणि सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो, सरकार या ठिकाणी आमचा अंत न पाहता सकल मराठा समाजाला तात्काळ आरक्षण द्यावं.
जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सबंध महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याकरता जो लढा सुरू आहे तो अंतिम टप्प्यामध्ये आहे. परंतु अधिसूचना जारी होऊन देखील प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्यामुळं मराठा समाजाला अजूनही ओबीसीतून आरक्षण मिळालेलं नाही. त्याकरता आंतरवाली सराटी येथे मनोजदादांचं उपोषण 4 दिवसापासून चालू आहे. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मी संतोष काळे पाटील आणि आमचा सकल मराठा समाज नेवासा तालुका त्यांच्या आंदोलनाला पाठबळ मिळावं आणि आपली मागणी सरकारपर्यंत जावी याकरता नेवासा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने लाक्षणिक असं उपोषण करत आहोत. तरी महाराष्ट्र शासनाला या मीडियाच्या माध्यमातून नम्र विनंती करतो की त्यांनी सकल मराठा समाजाच्या संपूर्ण परिस्थितीचा अभ्यास करून, अवलोकन करून या ठिकाणी 2 वर्षापासून तीव्र सुरू असलेला हा जो लढा आहे, मोर्चा आहेत, आंदोलन आहे, यामध्ये समाजामध्ये दरी निर्माण होणार नाही आणि सामाजिक सलोखा कसा राहील या सर्व बाबींचा विचार करून मनोजदादा जरांगे पाटलांच्या या मागणीला, त्याचबरोबर या आंदोलनाच्या दरम्यान ज्या ज्या तरुणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांचे गुन्हे मागं घेण्यात यावेत सर्वांचे, ही सुद्धा एक त्यातली प्रमुख मागणी आहे. या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सरकारकडं नम्र विनंती करतो, निवेदन करतो की त्यांनी सबंध महाराष्ट्रातील मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो सोडवावा. धन्यवाद.
आज नेवासा तालुक्यातील नेवासा शहरात या खोलेश्वर मंदिर चौकामध्ये मराठा सकल मोर्चाला या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आमची सर्व मित्रमंडळी या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहे. मराठा आंदोलनाचे जनक, मराठा आंदोलनाचे क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे यांची उपोषण सुरू आहे. त्यांची तब्येत खालावली आहे, परंतु आज त्यांनी एक जे स्टेटमेंट केलं अतिशय स्वागतार्ह आहे. खूप मला ते आवडलं, जनतेलाही खूप आवडलं, कारण त्यांनी जे आरक्षण मागितलेलं आहे कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही त्यांची मागणी आहे. उगाचच विनाकारण थोडंसं वातावरण भरकटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, पण इतर समाजालाही आमचं आव्हान आहे की कुठल्याही प्रकारे मनोजदादांनी कुठल्या समाजावर अन्याय होईल अशा पद्धतीचं आरक्षण त्या ठिकाणी मागितलेलं नाही. मनोजदादांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि मनोजदादांची खरोखर या मराठा समाजाला गरज आहे. या ठिकाणी या आंदोलनाला या ठिकाणी मी उपस्थित राहून माझा पाठिंबा देतो आणि थांबतो.
आज नेवासा तालुक्यामध्ये शहरातील या गणपती चौकामध्ये मराठा आरक्षणासाठी गेल्या 8 दिवसापासून मराठा संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आज 8 दिवस होऊन देखील याकडे सरकारने जो कानाडोळा केला आहे त्यामुळे महाराष्ट्रभर मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी ठिकठिकाणी उपोषण आंदोलन मोर्चे काढण्यात येत आहे. आज नेवासा तालुका सकल मराठा समाजाकडून तसंच इतर समाजांनी, मुस्लिम समाज असेल, इतर जाती धर्मांच्या जनतेने देखील तसंच सर्व पक्षांच्या मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील या एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलनास पाठिंबा दिलेला आहे. लवकरात लवकर शासनाने यावर निर्णय घ्यावा आणि तत्काळ मराठा समाजाला OBCमधून आरक्षण द्यावे, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी ही मागणी त्वरित मान्य करावी. आज या ठिकाणी उपोषण आंदोलन केलं आहे. यानंतर सकल मराठा समाजाकडून यापेक्षा तीव्र आंदोलनं तालुक्यामध्ये करण्यात येईल याची दखल सरकारने घ्यावी आणि या ठिकाणी जे काही सर्वजण या मोर्चाला, या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आले सर्वांचे मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. एक मराठा लाख मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा, अरे एक मराठा, कर्म मराठा, धर्म मराठा. की आपण बघत आहोत की गेल्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे, गेल्या 40 वर्षापासून हे भिजतं घोंगडं या महाराष्ट्र देशामध्ये, हा महाराष्ट्र म्हणजे मराठ्यांचा देश आणि या देशामध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज आज अत्यंत रसतळाला गेलेला आहे आणि रसतळाला गेलेल्या मराठा समाजातील समाज बांधवांना एक नोकरीमध्ये असेल, शिक्षणामध्ये आरक्षण मिळावं ही समाजाची मोठी मागणी घेऊन आणि त्याच पद्धतीनं जी काही नातेगोते आहेत, समजा मी मराठा आहे, मी कुणबी आहे आणि माझी जी सख्खी बहीण आहे ती जर ज्या घरात दिलेली आहे मग ते नातेवाईक ती कुणबी नाही का त्या घरात? आता माझं आडनाव चौगुले, माझी बहीण मस्केंना दिलेली, पण मस्केंचा कुणबीचा दाखला निघत नसेल तर मग मस्के ती माझी बहीण कुणबी नाही का? मी जर कुणबी एकाच आईवडिलाची पुत्र, एकाच आईवडिलाची ती दोन्ही अपत्य, मग हा भेदाभेद कशासाठी? त्यामुळं जी काही मनोजदादा जरांगेंची जी काही मागणी आहे ती अतिशय रास्त अशी मागणी आहे आणि या मागणीचा विचार जे काही सत्ताधारी राजकीय पक्ष असतील, महाराष्ट्र शासन असेल, शासन आणि प्रशासनातील जे विरोधी पक्षनेते असतील, विरोधातील जे काही आमदार असतील, या सर्वांनी एक होऊन ही काळाची गरज आहे की मनोजदादांची जी काही मागणी आहे या मागणीला तत्वतः शासकीय मान्यता देण्यात यावी, अन्यथा आपण मराठा समाजाने आत्तापर्यंत केलेले अतिशय शांततामयरित्यानं केलेले आंदोलनं असतील, लाखोंचे करोडोंचे झालेले आपण जी बघितलेली मोर्चे असतील, ही जी मोर्चे शांत निघालेली आहे. मराठा समाज म्हणजे हा गवताच्या पात्यासारखा आहे. जसं गवताचं पातं अतिशय लुसलुशीत असतं, परंतु या पात्याला धार कधी येईल हे सांगता येणार नाही. असा असणारा हा मराठा समाज आक्रमक भूमिका घेऊ नये. मनोजदादा म्हणजे मराठा समाजाचा आज काळीज आहे, मराठा समाजाची सकल मराठा समाजाचं ते नेतृत्व आहे आणि या नेतृत्वानं केलेल्या उपोषणाला हाकेला संपूर्ण सकल मराठा समाज उभा राहील याची नोंद ही शासनानं आणि प्रशासनानं घ्यावी, अन्यथा होणाऱ्या विपरीत परिणामास भविष्यकाळामध्ये सर्वस्वी जबाबदार शासन आणि प्रशासन राहील. त्यामुळं मी शासन आणि प्रशासनाला सकल मराठा समाजाच्या वतीनं धर्मरक्षक गणेश चौगुले सर नम्रतेची विनंती करतो की मायबाप शासन जी काही मागणी आहे, जी कायद्याच्या चौकटीत आहे, हिला कायद्याच्या चौकटीत मागणीला आपण कायद्यात रूपांतर करावं. धन्यवाद. जय जिजाऊ.
आपल्या मराठा समाजासाठी जे आरक्षण उभं केलं आहे त्यासाठी आम्ही नेवासा तालुक्यातील सर्व अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ सर्व महिला भगिनींतर्फे त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपल्या नेवासामध्ये संपूर्ण नेवासा तालुक्याच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणासाठी सुरू असलेला जो लढा आहे त्या लढ्याला पाठबळ म्हणून, पाठिंबा म्हणून या ठिकाणी आपण इथे आज सकाळी 7पासून बसलेलो आहोत. मनोजदादा जरांगे पाटलांचा जो लढा चालू आहे तो लढा यशस्वी व्हावा, त्याला सरकारने लवकरात लवकर मराठा आरक्षणासाठी मान्यता द्यावी. गुन्हे जे दाखल झालेले आहेत मराठा आंदोलकांवर ते मागं घ्यावेत, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करावी. हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट आणि मुंबई सरकारचं गॅजेट ह्या तिन्ही गॅजेटनुसार मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून या ठिकाणी आरक्षण देण्यात यावं या मागणीकरता जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि मराठवाड्यामध्ये त्याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. आज <clears throat> Jalna, Beed, Parbhani आणि उस्मानाबाद, धाराशिव हे जिल्हे बंद पुकारलेले आहेत. आपल्याकडे तशी परिस्थिती होऊ नये म्हणून आम्ही प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी शासनाला या माध्यमातून, मीडियातून विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हे आरक्षणाची मागणी मान्य करावी, अन्यथा आम्हाला पुढील पाऊल उचलावं लागेल आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्हाला रास्ता रोको किंवा नेवासा शहर किंवा नेवासा तालुका बंदची हाक द्यावी लागेल. तरी <clears throat> शासनानं लवकरात लवकर या मागणीचा विचार करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं ही सकल मराठा समाजाच्या वतीनं अगदी मनापासून मी शासनाकडं विनंती करतो. आणि आज दिवसभर जवळजवळ तालुक्यातील सर्व जाती धर्माचे, मराठा समाजाचे सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे आमचे मित्र या ठिकाणी आले आणि त्यांनी सर्वांनी, माता भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि सर्वांनी या आरक्षणाला आम्हाला पाठिंबा दिला. जवळजवळ 1118 लोकांनी आत्तापर्यंत या ठिकाणी येऊन आपल्याला पाठिंबा दिला. त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी आजचं उपोषण आपण या ठिकाणी थांबवत आहोत आणि उपोषणाची पुढची दिशा, आंदोलनाची पुढची दिशा लवकरच आपल्याला मीडियाच्या माध्यमातून कळवण्यात येईल. धन्यवाद.
आज नेवासा तालुकाच्या वतीने जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं आपण या ठिकाणी उपोषणासाठी, एक दिवसीय उपोषणासाठी बसलेलो आहोत. त्या अनुषंगाने सकाळी 7 वाजल्यापासून तर आज 7 वाजेपर्यंत आपण शासनाला पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने आज बरोबर 7 वाजलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण आपलं उपोषण संपलं असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतात येत नाही, अरे कोण म्हणतात येत नाही, जय भवानी,
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. जय शिवाजी.